आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली असून सिन्नर शहरात एक गंभीर दुर्घटना घडली आहे. वादळी वाऱ्यासह पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सिन्नर बसस्थानकाच्या छताचा काही भाग कोसळून थेट शिवशाही बसवर पडला. या घटनेत बसमधील काही प्रवासी जखमी झाले आहेत. घटनेनंतर तातडीने बचाव कार्य राबवण्यात आले असून प्रवाशांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने संपूर्ण बसस्थानक रिकामे करण्यात आले असून प्रवाशांची गर्दी टाळण्यात येत आहे. या दुर्घटनेमुळे सिन्नर शहरातील सर्व प्रमुख रस्ते बंद झाले आहेत आणि वाहतूक सुव्यवस्था पूर्णतः ठप्प झाली आहे. सध्या प्रशासनाकडून बचाव कार्य सुरू असून पुढील धोका टाळण्यासाठी खबरदारी घेतली जात आहे. विशेष म्हणजे हे हायटेक बसस्थानक सिन्नरचे आमदार आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या स्थानिक विकास निधीतून उभारण्यात आले होते. मात्र या दुर्घटनेनंतर कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोनवणे, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.